पण मला वाटतं आज कदाचित जर दिघे साहेब असते ना, तर मी सांगतो या एकनाथ शिंदेला चापकाने फोडून काढलं, चापकाने फोडलं असतं.
आता याच दत्ता दळवी यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. महाराष्ट्रातील सर्वात मोठी महापालिका असलेल्या मुंबईचे माजी महापौर आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख दत्ता दळवी यांनी आपल्या शिवसेनेतील पदांचा राजीनामा दिलाय. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे मी माझ्या घरगुती कारणास्तव शिवसेनेतील माझ्या उपनेतेपदाचा राजीनामा देत असल्याचं दळवी यांनी आपल्या पत्रात म्हटलं आणि काही वेळातच थेट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. विशेष म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवीगाळ केल्यामुळे दळवी यांना त्यांच्या राहत्या घरातून अटक करण्यात आली होती. एकनाथ शिंदे यांना चाबकानं फोडण्याची भाषा केली होती. सध्या दळवी यांचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय.
आज मिंदे गट आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे, गद्दारीची कुऱ्हाड घेऊन मिंदे सरकार या ठिकाणी आरूढ झालेलं आहे. पण मला वाटतं आज कदाचित जर दिघे साहेब असते ना, तर मी सांगतो या एकनाथ शिंदेला चापकाने फोडून काढलं, चापकाने फोडलं असतं. कारण आम्ही सगळं बघितलेलं आहे, एकनाथ शिंदे काय होता, एकनाथ शिंदे होता कुठे, काय करत होता, हे आम्ही स्वतः बघितलेलं आहे. समजलं का? स्वतः आम्ही बघितलेलं आहे. परंतु बाळासाहेबांचे जवळ आला, बाळासाहेबांनी आशीर्वाद दिले, उद्धवजींचे जवळ आले, त्यांना उद्धवजींनी जवळ घेतले आणि एवढी मोठी गद्दारी केली, स्वतः गद्दारी केली, पक्षाशी गद्दारी केली, नाव बाळासाहेबांचं वापरायचं. आता मध्ये तर गुजरातमध्ये हिंदू हृदय सम्राट, अरे तुला हिंदू हृदय सम्राटाचा अर्थ तरी माहित नाही का? काही प्रसंग आल्यानंतर पक्षप्रमुख हे आमच्या मागे पर्वतासारखे उभे राहणारच. म्हणजे जी कार्यकर्त्यांबद्दल जी कळकळ आहे ना, ती उद्धवजींमध्ये आहे. उद्धवजींना कार्यकर्ते एकदम कार्यकर्त्यांवरती प्रेम करणारे उद्धवजी आहेत.
दत्ता दळवी 2005 ते 2007 या कालावधीत मुंबईचे महापौर होते. दत्ता दळवी हे बाळासाहेब ठाकरेंचे निष्ठावंत शिवसैनिक असून मुंबईचे माजी महापौर राहिलेत. ईशान्य मुंबईत त्यांचा दबदबा असून शिवसेना पक्षातही त्यांना उपनेते पदाचा मान होता. शिवसेनेचे धाडसी आणि आक्रमक नेते म्हणून दळवी प्रसिद्ध आहेत. ईशान्य मुंबईत दळवी यांचं प्राबल्य आहे. शिवसेनेत विभाग क्रमांक 7चे विभाग प्रमुख म्हणून त्यांनी पद भूषवलंय. मात्र आता हेच दत्ता दळवी शिवसेना शिंदे गटात दाखल झालेत. Bureau report, Maharashtra news 24.